कपटे करुणी ब्रह्मशक्ती आकळीला हे उर्मिलापती तो कार्य साधावे हातो हाती उदया गबती न येता.
असो ग्रंथ करते आणि ऐकणारे श्रोते, जमलेल्या श्रोते मंडळी नमस्कार करून गणपतीचं तवन करून माते पितेशी वंदन करून सद्गुरु माऊलीच्या चरणी प्रणिपात करून शनी कथेचं अनुसंधान आहे. काळनेमीची विनंती करायला सुरुवात राजा रावणाने केले की बाबा रे काळनेमी, हा कपटे करुणी ब्रह्मशक्ती आकलेला आहे उर्मिला पती, उर्मिलेचा पती लक्ष्मण आहे आणि कपट करून त्याच्यावर ब्रह्मशक्ती टाकली. पण खरोखर मला चिंता वाटते. चिंता काय चिंता वाटते? हनुमंत गेला असण्या औषधी आणायला आणि हनुमंत जर औषधी घेऊन आला, लक्ष्मण जर उठले गेला तर आपलं वाईट झाल्याशिवाय राहायचं नाही. बेला सुद्धा राक्षस कोण उरायचं नाही. म्हणून कारण मी माझी विनंती आहे असा राजा रावण बोलतो.
चंद्राव्रत सदा पूर्ण चंद्राचल म्हणते म्हणून
वा म्हणून
येई तो दुराद्री जाण नामे अभिधान ख्यात.
नामाभिधान विख्यात. बाबा रे चंद्र अमृत असणं त्या ठिकाणी औषध येतं म्हणून त्याला असणं चंद्र अमृत असं नाव आहे. द्रोणागिरीवर औषध येतं आणि ते औषधी जर आणल्या का मग मात्र आपल्या असणं त्या ठिकाणी हा स्वतः असणं त्या ठिकाणी म्हणजे राक्षस कुळाला धोकाय धोकाय असं बोलायला सुरुवात केली.
निरुपाल चंद्रामृत अमृत संजीवनी त्याशी म्हणत
वा
औषधी आयुष्यानंतर
प्रवती समस्त व्रतती. बाबा त्या चंद्रामृत नावाची औषधी तर रूपा आलिया चंद्रामृत अमृत संजीवनी त्याशी म्हणत त्या औषधीला अमृत संजीवनी नाव आहे. आणि त्या औषधी जर असणार त्या ठिकाणी हनुमंताला जर सापडल्या तर आपली बेकारी झाल्याशिवाय नाही. म्हणून करता माझा ऐक बाबा.
तिथे गेला कपिनंदन बहुमाया करुणी आपण त्याशी करावे विघ्न सूर्य उदय जवन होया.
वा माहिती म्हणतात. हा म्हणून करता असणार त्या ठिकाणी काम करायचंय तुला. जोपर्यंत सूर्य उदय होत नाही तोपर्यंत असणं तिथं माया करायची, औषधी आणून द्यायचं नाही तर एवढा प्रयत्न बाबा आणि हनुमंता तुला करावा लागन, काळनेमी तुला करावा लागन असं बोलायला सुरुवात केली गेली.
तेही मायेचे लक्षण जटाधारी
वल्कला भरणा
सर्वांगी भस्मा उदळार
ऐसा दार रुचिरेसा. बाबा त्या ठिकाणी तुला जायचंय, साऱ्या अंगाला असणार जटा वाढवायच्या, जटा वाढवल्याच्या नंतर साऱ्या अंगाला भस्म बसायचा आहे आणि भस्म बसल्याच्या नंतर साधूचा वेश धारण करायचंय, एवढं तुला काम करायचंय असा तो राजा रावण सांगतो.
तपस्वे धरणी पूर्ण करावा आश्रम निर्माण
वा निर्माण
गोवय कपी नंदना माया करा.
माया पण करावी. बाबा रे असणे काय कारणी तिथं गेल्याच्या नंतर तापसेस धरावे पूर्ण करावा आश्रम निर्माण, पर्णकुटी एक तयार करायची, तापस्याचं रूप धारण करायचंय का, जेणेकरून हनुमंताचं मन रमावा, खरा साधू दिसावा असा आणि तुला वेश धारण करून करावा लागल असं काळनेमीची विनंती राजा रावण करू लागला.
सुपक्व फळे सुचिळ जळ सुंदर वृक्ष सुपरिमळ
वा
आपण धरव्याती सुशीळ गोलगुळवी
गोळा गोळ गुंतवाया असणार सुंदर असणार एक वृक्ष तयार करायचं, सुंदरच फळे त्याला दाखवायच्या, तर असणं एवढंच नव्ह अनेक प्रकारचे फुलाचा बाग तिथं दिसला पाहिजे आणि असणं त्या ठिकाणी रमयमान आणि त्या ठिकाणी म्हणजे काय करायचा असणं त्या ठिकाणी परिसर करायचा का आला मारुती त्याचं मन रुचावा असं असणं करायचंय बाबा, असं काळनेमीची विनंती राजा रावण करतो बर का.
निष्ठा दावावी ब्रह्म ज्ञान कतेशी वर्णवर रघु
वा रघुनंदना
त्याने त्याशी सुख गण कपिनंदन
नंदन गुंतेला निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान, निष्ठा ब्रह्मज्ञान दाखवायची. कतेशी वर्णावे रघुनंदन का असणार रामाचं नाव घेतल्याच्या नंतर हनुमंतरायाला असणार सुख वाटन का सुख वाटन, हा सगळा देह त्यांनी रामनामाला ऐकल्या गेला म्हणून करता आवडी सारेके मागितले जरी तुका म्हणे करी समाधान, आवड उठन हनुमंतीचा मन रुचन, हनुमंत तिथं थिरवाईन आणि तुझी कथा ऐकत बसन, म्हणून बाबा तेवढं काम तुला करायचंय. असणं काय की काळनेमीला राजा रावण बोलतो,
तिथे करावे
ए हनुमंता सुरस रामकथा
सुरसावी रामा जेने बुद्धी पडे कपीनाथा ते ते सर्वता
ते करता करावे. बाबा रे काळनेमी अति ते करावे हनुमंता. सुरस सांगावी रामकथा. सुरस म्हणजे गोड, गोड कथा रामनामाची सांगायची. हा, आणि गोड कथा सांगितल्याच्या नंतर हनुमंताचं मन रमय होईल. हनुमंताचं मन रमल्याच्या नंतर दिवस उगवून जाईल, त्याला वेळेचं भान राहायचं नाही. म्हणून एवढं काम तुलाच करावं लागेल बाबा. हनुमंता असणार त्या ठिकाणी जाईन, लवकर घेऊन येईन. मग लवकर लवकर उठ काळनेमी असा आणि तो ती राजा रावण करतो बर का.
ते ते महासुर
सुर राक्षसी
प्राणी मात्र सगळे
सगळे ग्रासी
आपण युक्ती साधाव्याची जे कपिंद्राचे
जे कपिंद्रासी ते गिरीन. बाबा असलं तिथं जायचंय, तिथं सरोवर आहे पाण्याचा, तिथं महासूर राक्षसी प्राणी मात्रा सगळेच ग्रासी. तिथं जर असना पाणी प्यायला गेला, हत्ती असो सिंह असो मानव असो, कुठल्याही प्राण्याला गाठकरून गिळल्याशिवाय राहत नाही. म्हणून लवकर लवकर जा बाबा. आणि असणं हनुमंताला तो पाण्याच्या सरोवराला आपोआप असणं ती घरा आणि त्या ठिकाणी मारुती राहायला घेईन असं प्रयत्न कर का. असणार त्या ठिकाणी एवढं कार्य केलं तर बरंच होईल बाबा, अशी काळनेमीची विनंती तो राजा रावण करू लागला.
औषधी समीप सवितर जळे संपूर्ण सरोवर
सरोवर
सुंदर कमळे मनोहरा ते ते कपिंद्र गोवा.
गोवावा आश्रम समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथीचे निर बिसलरीच्या पाण्यासारखं असणार पाणी लागतंय, अति पवित्र आहे बर का. आणि बाबा तिथंच एक सरोवर तयार करायचा, पर्णकुटी तिथं जवळपास तयार करायची, जेणेकरून असणार हनुमंताला आणि ती घरा घेईन. एवढा प्रयत्न कर बाबा, अशी काळनेमीची विनंती करायला सुरुवात.
गमन करुणी शीघ्र गती सर्व प्रकारे असे
असे शक्ती
जेने मरण पावे मारुती ते ते युक्ती साधा.
दावी. म्हणून करता बाबा रे असणार काळनेमी एवढी व्यक्ती करायची जेणेकरून मरण हनुमंत पावन ते ती व्यक्ती शोधायची. मग तुझं तू डोकं चालेल आणि डोक्यानेच असणार त्या ठिकाणी हनुमंताला मारायचा प्रयत्न कर, नाही तर दिवस उगूस तर गुतेव. एवढं काम केलं आपलं काम फते होतंय बाबा, असा राजा रावण आणि काळनेमीची विनंती करतो.
मी तुझ अंग कपट गती तव तू केवळ
वा कपट मूर्ती
जेते माझी काय शक्ती सर्वता मारुती मारा.
मरावया. बाबरी असणार काय कारण मी तुला सांगतोय मी कपट गती बर का बा, तुला सांगतो मी कपट गती, तू केवळ कपट मूर्ती. काय तू कपटाची मूर्ती. आईच्या गर्भातनं बाहेर पडल्या पडल्याच कपटीच तू जन्मलेला, तुला कपट गती सांगायची गरज नाही का? असतानाच तू डिग्री पावलेला कशाला कपटात, म्हणून एवढे कपट ध्यानात आण आणि हनुमंताला कपट कर, एवढी माझी विनंती. अशी काळनेमीची विनंती करा सुरुवात.
मरण पावल्या हनुमंता सौमित्र मरेल त्वरिता.
वा
मरण पावेल रघुनाथ दोघ मृत्यू त्याचे
त्याच्याने प्रभू राम स्वतः असणार त्या ठिकाणी मरण जर लक्ष्मण पावले गेला आणि प्रभू रामचंद्र सुद्धा मरण. प्रभू रामचंद्र मेल्याच्या नंतर राजा सुग्रीव मरण, राजा सुग्रीव मेल्याच्या नंतर बाकीची वानर जागणार आहेत का? आपोआप आपोआप पटापट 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 करून एक माणसं मेल्यावरी मरत्यानं. तर एवढं काम कर बाबा तो अशी आणि काळनेमीची विनंती करतो.
मरण पावल्या रघुनंदन कैशनी वाचेल बिभीषण.
वा बिभीषणा
सुग्रीव ही सांडिल प्राण अर्धशन लागा.
न लागता. लक्ष्मण मेला की राम मरतोय, राम मेल्याच्या नंतर राजा सुग्रीव मरतोय, राजा सुग्रीव मरला की कैशानी वाचन बिभीषण, बिभीषण सुद्धा मरण, सगळी त्यांची मालकाच मरा लागन. फक्त एवढं काम तो कर, हनुमंताला गुतेव तरी नाही तर हनुमंताला छलन करून मार तरी, एवढं काम बाबा तुला पुरं पाडावं लागन. अशा आणि काळनेमीची विनंती राजा रावणाने करायला सुरुवात केली.
नळ नीळ जांबवंत जुतपती मरतील समर्थ.
वा समर्थ
एवढा साधे कार्यार्थ जरी हनुमंत
जरी हनुमंत मारिला. बाबा रे असण्या काळनेमी नळ नीळ जांबवंत जरी मारिला हनुमंत, हनुमंत जर मारला गेला नळ मरण असणार नीळ मरण, जांबवंत मरण, एवढा कार्य साधल्या जाईल बाबा. तर एवढा डाव तुलाच करावा लागल, तुझ्याशिवाय आणि मला चतुर दुसरा कुणी दिसत नाही. असं असणं काळनेमीला बोलायला सुरुवात केली.
म्हणून धरिले दोन्ही चरण देईल अर्ध
जे जाण
चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण स्वय हो.
तोय होवे. बाबा रे असणार एवढं जर कार्य तो साधलं गेलं तर आपलं कार्य परिपूर्ण होईल. चिंता सागरी बुडता जाण. काय मी चिंतेत पडल्या गेलोय, चिंता संचरली या शरीरी, सुख नेती तिळभरी, लागता चिंतेची लहरी, सुरासुरी कापिजे. म्हणून असणार चिंता लागल्या गेली. एवढ्या चिंतेतलं बाजूला काढायचं म्हणलं तर तूच आहेस बाबा, इतर कोणी सुद्धा नाही. म्हणून चिंता असणार त्या ठिकाणी लागली, म्हणून एवढी काळजी तुलाच घ्यावा लागल असं. आणि राजा रावणाची राजा रावण विनंती करतो काळनेमीची
मग भाकी मग ग्लानी भाकी बहुत
बहुता
बडे चरणावरी मागुता मज होतसे प्राणांचा अवस्था जीवदाता तो.
वा तो होई बाबा असणार त्या ठिकाणी. म्हणून मी तुला पुन्हा पुन्हा सांगतो, तुला हात जोडतो, पाया पडतो, म्हणून असणार चरण धरले गेलं काळनेमीच. बाबा रे एवढं जर काम केलं काय सगळी माझी अर्धी प्रॉपर्टी देईन. काय अर्धी प्रॉपर्टी, मग अर्धी प्रॉपर्टी साथी होती का राजा रावणाची? तुकाराम महाराजांनी वर्णन केले, लंके माझी घरे किती ते ऐका, सांगे तशा संख्या जैशी तैशी, 5 लक्ष घरे पाषाणाची, 7 लक्ष इट बंदी, काशी आणि तांबे सप्तकोटी, कोटे घरे तिथं शुद्ध कांचनाची. तुका म्हणे ज्याची संपत्ती एवढी, संगती कवडी नेली नाही. काय आणि जर हे अर्धे राज्य अर्धी लक्ष्मी देईन म्हणतोय आणि मला जा म्हणतोय, लाडीगुडी लावतोय, पण आता पुढे गेल्यावर माझंच काय होतंय कुणांतोय, असा काय मी मनात विचार करतो.
ऐशा ऐकताची उतर
वा
दचकला राक्षस
राक्षसा वीरा वा
हृदय खोचला दुर्धर.
कपट प्रकार भला नेवे. ऐकून घेतलं राजाचं, राजाचं परजाला ऐकावं लागतं. राजा होता तो साधा नव्हता, लंकेचा राजा होता. राजे काय किती बी असतात, पोत राजे बी राजे असतात. काय पोत राजे बी राजे असतात. काय ताल तोडतात म्हणता आकाळाच्या महिन्यात पोत राजे. काय तसा नावाचा राजा नाही हा, हा डिग्रीचा राजा आहे. आणि ताबडतोब असणार काळनेमीची विनंती करतो. हा राजा सांगतोय, मला सांगतोय, पण मी जर कपट करायला गेलो आणि कुणाला कपट करतोय? राम भक्ताला कपट करतोय. जर मी कपट करायला गेलो तर माझं सपाट होत आहे का काय कुणातोय? असा कोण काळनेमी म्हणतोय? काळनेमी कपट प्रकार भला नव्हे, कपटाचा प्रकार भला नाही असा विचार काळनेमी करतो.
कपट करीता हिरण्यकश्यप खंड विखंड केली
वा केली ओ
ते त्या उचा कोण प्रतापू
रुद्र रूप जिंकावया. मनात विचार करतोय, एक एक विचार मनात येतोय. कपटे करिता हिरण्यकश्यपू खंड विखंड केली वपू, ते ते आमचा कोण प्रतापू. रुद्र रूप जिंकावया, महारुद्राचा अवतार आहे आणि त्याला जिंकायची आमची ताकद आहे का? हो, त्याला जिंकायची ताकद कुणाची नाही. हा, नक्की आमचा मुर्दा पडल्याशिवाय राहायचा नाही. कोण म्हणतो? काय मी मनाला विचार करतो बर का.
कपट साधिले अमरेंद्र
भगे व्यापी शरीरे
कपट साधिले चंद्र
शरीर खोल व्यापिया. अरे 33 कोटी देवाचा राजा आहे, अहिल्याच्या बाबतीत कपट करायला गेला, हजारो भग अंगाला पडल्या गेली, सारे अंगातनं सुत वाहू लागली. चंद्राने कपट केले गेले, 15 जे असलं त्याला काळ हो लागलं, काळी लागल्या गेली. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा आणि नारद चुकला चाळा भजनाचा. कपट जर करायला गेलं त्याचं सपाट झाल्याशिवाय राहत नाही. मग हनुमंत राम भक्त आहे, त्याला जर कपट करायला गेलो, हा राजा रावणाचं राज्य तर राहिलंच राहिलं, पण मी सुद्धा जगन म्हणून भरवसा नाही. अशी चिंता कोण काय मी राक्षस करतो बर का.
खाऊन जेवून घर घेणे
वा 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 वा.
ऐसे मांडिले
सहस्र अर्जुने
सांडून हात पाद छेदने शेके प्राणे.
निमाला.
यानंतर वाचकाची सेवा मंथनाताई ठाकर बीड हे करतील आणि सूचकाची सेवा पांडुगात हे करतील.
कपट असण्या हिरण्यकश्यपाने केले गेलं, त्याचं सपाट झालं. सहस्र अर्जुनाने कपट करायला गेला, त्याला सुद्धा असण्याचे हजारो हात होते. जसं असण्या वृक्षाचे फटा साळावात तसं हजारो हात तुटले गेलं. अशी परिस्थिती त्याची झाली गेली. आणि मला राजा रावण सांगतो कपट कर म्हणून, माझी सुद्धा परिस्थिती तीच होईल असा आणि मनाला दचाकला बर का. कोण? काळनेमी राक्षस.